रिक्षाचालकानं नग्न होत अश्लील चाळे केलेत. महिलेच्या तक्रारीनंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकमधील ही घटना आहे. मल्ला शेखला आता या पार्श्वभूमीवर अटक करण्यात आली आहे. भर रस्त्यात रिक्षाचालकानं नग्न होत महिलेकडे इशारा जारत अश्लील हावभाव केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. महिलेच्या तक्रारीनंतर मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित रिक्षाचालक मिजान रजा उर्फ मल्ला शेख याला मुंबई नाका पोलिसांनी अटक केली आहे. संशयित आरोपी सराईत गुन्हेगार असून शहरातून तो तडीपार होता. महिलेचा विनयभंग करणारा रिक्षाचालक रॉबरीसह नाशिकमध्ये घडलेल्या आरोपी दंगलीतील आरोपी असल्याची माहिती देखील सध्या समोर येते.
हा जो अनोळखी इसम आहे रिक्षाचालक, तो आणि त्याचा एक मित्र याने रिक्षा आडवी लावली ह्या सिटीलिंक बसला आणि त्यांनी पूर्ण कपडे काढून तो नग्न झाला आणि रिक्षा सिटीलिंक बसच्या चालक आणि जो वाहक आहे त्यांना शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी त्याचे पूर्ण कपडे काढल्यानंतर या लोकांना भीती वाटली आणि काचा देखील फोडल्या त्यांनी दगड मारून त्याच्या. तर त्या लोकांना भीती वाटली आणि त्यांनी पोलिसांना कॉल केला. नंतर पोलीस घटनास्थळी गेले आणि कंप्लेंटरला पोलीस स्टेशनला आणलं.